आज आपण कोथिंबीरीची वडी करणार आहोत, पण ह्या कोथिंबीरीच्या वडीसाठी आपण चणा डाळ वापरणार नाही किंवा चणा डाळीचं पीठ सुद्धा वापरणार नाही आहोत.
तर आज आपण मूगडाळ वापरून कोथिंबीरीची वडी करणार आहोत. एकदम पौष्टिक आणि कुरकुरीत अशी कोथिंबीरीची वडी होते आणि ह्या कोथिंबीरीच्या वडीसाठी आपण एक स्पेशल असा मसाला तयार करणार आहोत आणि ह्या मसाला घालून आपण कोथिंबीरीची वडी करणार आहोत. खूप टेस्टी लागते, नक्की एकदा तुम्ही करून बघा.
त्याच्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे, तिला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि साफ करून घेतलेली आहे. तिचे असे कोवळे कोवळे देठ आहेत ना ते पण मी घेतलेले आहेत. आणि कोथिंबीर आहे ना चांगली सुकी करून घ्यायची आहे आणि तिला बारीक अशी चिरून घ्यायची. आपली कोथिंबीर बारीक अशी चिरून झालेली आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. 1 चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरं. याला पहिले मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्याला काढून घ्यायचं आणि त्याच भांड्यामध्ये 4 मिरच्या घालायच्या आहेत. थोडंसं आलं, मोठा 1 चमचा शेंगदाणे, 1 चमचा ओलं खोबरं आहे, थोडं ओलं पण नाही आणि थोडं सुकं पण नाही, असं मध्यम असं आहे. तुम्ही जर श्रावण महिन्यात लसूण खात असाल ना तर 3 पाकळ्या लसूणच्या घालायच्या, पण लसूण जरी नाही घातलीत ना तरी चालेल, कारण कोथिंबीरीची वडी आहे ना बिना लसणीचीच खूप छान होते. इथे मी मिक्सर चालू बंद करत याला वाटून घेतलेला आहे. त्याच्यासाठी इथे मी मूगडाळ घेतलेली आहे, 1.5 कप मूगडाळ आहे, तिला एक 3 तास भिजवून घेतलेली आहे. डाळ आहे ना ती चांगली भिजली पाहिजे, अशी चांगली भिजली ना की चांगली वाटल्या पण जाते. त्याच्यातलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे आणि थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हिला वाटून घ्यायची आहे. आपली डाळ आहे ना ती बारीक अशी वाटून झालेली आहे, थोडीफार आतमध्ये अख्खी असली ना तरी काहीच हरकत नाहीये. छोटा अर्धा चमचा हळद, छोटे 2 चमचे घरचा लाल मसाला, आपण मिरची पण वापरलेली आहे, त्या अंदाजाने आपण मसाला घालायचा. आपण ही वाटलेली पावडर आहे ना ती 3 चमचे घालायची. थोडी मी जरा शिल्लक ठेवते, जास्त वाटते मला. पाव चमचा साखर आणि हे वाटलेलं आता मसाला आपण मिरची खोबरं वाटलं ना ते जास्त वाटलं तर ठेवून द्यायचं, वांग्याच्या भरीतला तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये 1 चमचाभर असा लिंबाचा रस, त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे वडी ना चांगली कुरकुरीत होते. 2 ते 3 पिंच हिंग, त्याच्यामध्ये ना 1 चिमूटभर असा आपल्याला सोडा घालायचा आहे, खायचा सोडा घातलात तरी चालेल किंवा नाही घातलात ना तरी पण चालेल. मिक्स करून घ्यायचं. हे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. मी ही ठेवली होती पावडर ना ती पण सर्व घातलेली आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि छोटा 1 चमचा घरचा गरम मसाला, याला मिक्स करायचं ना. याच्यामध्ये आता कोथिंबीर घालायची. पहिलं आपण ते खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं वाटलं होतं ना ते चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, कारण कधी कधी काय होतं त्याचे ते गोळे झालेले असतात ना ते तसेच राहतात. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत.
कोथिंबीर भरपूर घालायची, कारण कोथिंबीरीची वडी आहे ना, मग कोथिंबीरीची टेस्ट, कोथिंबीरचा सुवास आला पाहिजे वडीमध्ये. डाळ वाटताना ना पाणी नाही घालायचं, पाणी घातलं ना मग ती पातळ होते, म्हणून बिना पाण्याचीच वाटायची. इथे मिक्स करायचं आणि टेस्ट करून बघायचं, पाहिजे तर मीठ तुम्ही अजून घालू शकता. आपलं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती कोथिंबीर घातलेली आहे ती. अशी कोथिंबीर जास्त प्रमाणात घालायची. तुम्ही ह्याचे ना असे छोटे छोटे रोल पण बनवून तुम्ही ह्याला वापरू शकता, किंवा तुम्ही कोणत्या प्लेटमध्ये एकत्र थापणार असाल ना त्या प्लेटला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये पण थापू शकता. इथे मी प्लेटमध्ये थापणार आहे, त्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. साईडच्या कडेने पण लावायचं आणि हिला आपण थापून घ्यायची. त्याच्यावरती ना हे सफेदवाले तीळ घालायचे आहेत, तुम्ही आतमध्ये घातलेत ना तरी पण चालेल. आणि ह्याला वरून प्रेस करायची. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. एक 2 ते 3 ग्लास पाणी ठेवायचं. तुमचं जी डिश बसेल ना असं तुम्ही भांडं घ्यायचं. हे मी आता ह्या डिशमध्ये थापलेलं आहे, तुम्ही चाळणीवरती थापलेत ना तरी चालेल. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि एक 20 मिनिटं याला शिजवून घ्यायचं, म्हणजेच वाफवून घ्यायचं. 20 मिनिटं हिला वाफून झालेली आहेत. अशी सुरी टोचून बघायची, काहीच चिटकलं नाही ना की समजायचं की आपले वडे आहेत ना ते चांगले वाफून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आणि गरम गरम कापायचे नाही, त्याला जरा थंड होऊन द्यायचे आणि नंतर कापायच्या.
तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या पाहिजेत ना तेवढ्या तुम्ही वड्या कापू शकता, किंवा जरी पातळ पाहिजे असते ना तरी पातळ पण थापू शकता.
वडी तळण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि मोठा 1 चमचा तेल घातलेला आहे. तुम्ही ही जास्त तेलामध्ये पण फ्राय करू शकता किंवा तुम्ही अशी माझ्यासारखी पण फ्राय करू शकता. बिना तळल्याशिवाय जर खाणार असलात ना त्यांना थोड्या छोट्या कापायच्या आणि ह्याला दोन्ही साईडनी खरपूस अशा भाजून घ्यायच्या. गॅस आहे ना तुम्ही बारीकच केलेला आहे. सर्व चारही साईडने आपल्याला ना खरपूस असे तळून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतील. चांगले खरपूस भाजून झालेत ना त्यांना काढून घ्यायचे. चांगले भाजले ना की चांगले खुसखुशीत लागतात. अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या आहेत ना त्या तळून घेणार आहोत.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.